अहमदनगर शहरामध्ये संपन्न होणाऱ्या सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते संपन्न झालंय. अहमदनगर शहरातील वाडिया पार्क येथील क्रीडा संकुलच्या मॅटवर सत्तराव्या वरिष्ठ गट पुरुष राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं एकवीस मार्च ते चोवीस मार्च या कालावधीत आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेत maharashtraचा संघ निवडण्यासाठी कॅम्प लावण्यात आला असून त्या ठिकाणी निवड समितीच्या देखरेखीखाली खेळाडू सराव करतायत. या स्पर्धेकडे संपूर्ण जगभरातील कबड्डी प्रेमींचं लक्ष लागलंय. दरम्यान अहमदनगर येथे संपन्न होणाऱ्या या सत्तराव्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेच्या भिडू बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते आणि अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक पंकज जावळे, राज्य कबड्डी संघटनेचे उपाध्यक्ष माजी आमदार दिनकर पाटील, खजिनदार मंगल पांडे, राज्य उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलंय. तर यावेळी बोलताना राज्य शासनाचे आदर्श ग्राम समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव पवार म्हणाले की क्रीडा क्षेत्रात नगरचा दबदबा आहे. याच वाडिया पार्क मैदानात आपण क्रिकेटचा सराव करून राष्ट्रीय पातळीवर पोहोचलोय. गाडेसर याच मैदानात कबड्डीचा सराव करीत गाडेसर याच मैदानावर कबड्डीचा सराव करत असे. सी ए अशोक पितळे राज्य खो खो संघाचे कर्णधार होते. राष्ट्रीय कबड्डी संघात प्रो कबड्डी यामध्ये नगरचे खेळाडू चांगली कामगिरी करतायत. तर ही स्पर्धा आयोजित करण्याचा मान नगरला मिळाला हे खरोखरच अभिमानास्पद आहे. या अभिमानाला साजेशी अशी कामगिरी राज्याचा संघ करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर या स्पर्धेसाठी निवडण्यात आलेले भिडू हे बोधचिन्ह काळवीट या प्राण्यापासून प्रेरणा घेऊन घेण्यात आलंय. आपल्या अहमदनगरला कर्जत येथे रेहकुरी काळवीट अभयारण्याची देणगी लाभली आहे. काळवीट हा हरिण जातीतील प्राणी असून तो चपळ, चलाख आणि तेज असतो. तसेच गुण कबड्डी हा खेळ खेळणाऱ्या खेळाडूंमध्ये असतात. तेव्हा या स्पर्धेत बोधचिन्ह असलेल्या भिडू या काळविटाच्या प्रतीकाची प्रेरणा सर्वांना मिळेल आणि भिडू सर्वांच्या कायम आठवणीत राहील अशी अपेक्षा आपल्या भाषणात बोलताना उपाध्यक्ष शशिकांत गाडे यांनी व्यक्त केली. तर यावेळी बोलताना मनपा आयुक्त पंकज जावळे यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली. तर राज्य कबड्डी संघाचे सहप्रशिक्षक दादासाहेब आव्हाड, क्रीडा प्रशिक्षक खुरांगे, छत्रपती शिवाजी पुरस्कार विजेते खेळाडू अजय पवार, प्रकाश बोरुडे, प्राध्यापक भास्करराव कुऱ्हाड, कबड्डी संघाचे सह सेक्रेटरी विजय मिस्किन, एम पी कचरे आदी उपस्थित होते. तर लवकरच या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर पूर्ण होणार असून राज्याचा कबड्डी संघ जाहीर होणार आहे. त्याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
आज अहमदनगर शहरामध्ये सत्तराव्या वरिष्ठ कबड्डी अजिंक्य स्पर्धेच्या अनुषंगाने बोध चिन्हाचं अनावरण झालं आहे. यासाठी उपस्थित असणारे पद्मश्री पोपटरावजी पवार, शशिकांतजी गाडे व सर्व पदाधिकारी कबड्डी संघटनेचे उपस्थित होते. या निमित्ताने महाराष्ट्रातील उत्कृष्ट असे खेळाडू यांची संघ निवड चाचणी देखील या ठिकाणी सुरू आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने अहमदनगरचा एक वेगळी अशी ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल असा हा आपण प्रयत्न करतो आहोत आणि निश्चितच ही बाब आपल्या शहरासाठी गौरवाची आहे. सर्व खेळाडूंना अहमदनगर महानगरपालिकेच्या माझ्या वतीने व जिल्हा क्रीडा संघटनेच्या वतीने, हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय maharashtra.
अखिल भारतीय वरिष्ठ गट सत्याहत्तरावी कबड्डी सत्तरावी कबड्डी स्पर्धा नगरमध्ये होत आहे, याचा नगरकराच्या दृष्टीने खूप गौरवाची बाब आहे.
सत्तर सत्तर.
या जिल्हा क्र कबड्डी असोसिएशनचे सचिव शशिकांतजी गाडे सर यांच्या विशेष प्रयत्नातून नगरकरांना स्टेटनंतर नॅशनलचे मॅचेस पाहण्याचा योग आलेला आहे. नुकतीच प्रो कबड्डी संपली आणि महाराष्ट्रातील सर्व खेळाडूंनी, विशेष करून नगरच्या खेळाडूंनी प्रो खूप गाजवली आणि आता आपल्याला संपूर्ण भारतातील प्रो कबड्डीतील हिरे नगरकरांना पाहायला मिळणार आहे. यातून मुलांना आणि मुलींनासुद्धा शालेय स्तरापासून तर वरिष्ठ गटापर्यंत एक मोठी प्रेरणा या खेळातून मिळणार आहे. म्हणून ही आपल्या नगरकरांच्या दृष्टीने सत्तरा सत् सत्तरावी स्पर्धा ही अतिशय गौरवपूर्ण ठरणार आहे.
सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा पुरुष एकवीस ते चोवीस मार्च वाडिया पार्क या मैदानावर पार पडणार आहे. आणि म्हणून या स्पर्धेला बोधचिन्ह हवं म्हणून आज या ठिकाणी भिडू हे बोधचिन्ह आणि या बोधचिन्हाचं अनावरण पद्मश्री पोपटराव पवार आणि महापालिकेचे आयुक्त जावळे साहेब आणि खो खोचे राष्ट्रीय खेळाडू अशोक पितळे या तिघांच्या हस्ते या बोधचिन्हाचं अनावरण या ठिकाणी पार पडलेलं आहे. म्हणजे प्रत्येक स्पर्धेला बोधचिन्ह असतं, तसं या स्पर्धेला काळवीट हे बोधचिन्ह आपण अनावरण केलेलं आहे. काळवीटचा अर्थ चापडई, फुल देणं, आक्रमकता, लवचिकता, हुशारी आज कबड्डीमध्ये ते सर्व चालतंय, म्हणून हे बोधचिन्ह आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या ठिकाणी maharashtra राज्याच्या कबड्डी संघाचं सराव शिबिर चालू आहे. जवळपास राज्यातून तीस खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत. उद्या सकाळी या तीस खेळाडूतून अंतिम बारा जणांचा संघ निवडला जाणार आहे.
यामध्ये अनेक प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत. या स्पर्धेच्या दरम्यान जवळपास संपूर्ण भारतातून दोनशे पन्नासपेक्षा जास्त प्रो कबड्डी खेळाडू या स्पर्धेत सहभागी होणार आहे आणि त्या सर्व खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी नगरच्या क्रीडा रसिकांना, त्याचप्रमाणे नवोदित जे कबड्डीचे खेळाडू आहेत त्यांना हा योग येणार आहे. आणि म्हणून
या खेळाडूंना राहण्याची वगैरे व्यवस्था कशी काय केलेली आहे? आता अडीचशे खेळाडू येणार आहेत.
तर जवळपास तीस ते बत्तीस संघ या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. ही राष्ट्रीय स्पर्धा आहे. यामध्ये अडीचशेपेक्षा जास्त प्रो कबड्डीचे खेळाडू आहेत आणि म्हणून ही स्पर्धा दर्जेदार व्हावी म्हणून त्या ठिकाणी राहण्याचा व्यवस्था असेल, भोजनाची व्यवस्था असेल, अतिशय उच्च दर्जाची ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. जवळपास सर्व हॉटेल या परिसरातील आणि सर्व ए सी रूम खेळाडूंसाठी संघटनेच्या वतीने उपलब्ध करून त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
चाळीस देशावर लाईव्ह टेली
राहण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने क करण्यात येणार आहे. जवळपास दोनशे पन्नास रूम book केलेले आहेत.
live live telecast.
याचं पारितोषिक.
त्यानंतर जेवणाच्या बाबतीत की प्रत्येक राज्यात जेवणाची चव वेगळी आहे, त्यांचे भोजन किंवा आहार वेगळा असतो. उदाहरणार्थ समुद्र किनाऱ्याचे जे राज्य असतात त्यांना मासे आणि भात हे रोजचा आहार त्या ठिकाणी आहे. म्हणून सर्व ज्या ज्या राज्यांना जे जे आवश्यक आहार आहे, तो व्हेज असेल, नॉन व्हेज व्हेज असेल किंवा नाश्त्यामध्ये त्या त्या भागामध्ये जो प्रसिद्ध नाश्ता असेल किंवा ब्रेकफास्ट असेल तोही देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. चार मैदानं मॅटवरची या ठिकाणी आपण करणार आहोत. कोल्हापूरहून गॅलरी, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी या ठिकाणी मागणार आहोत. जवळपास दहा ते बारा हजार <clears throat> प्रेक्षक बसतील अशी व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. आणि या सर्व स्पर्धेचं म्हणजे प्रक्षेपण एक चांगली कंपनी किंवा नामांकित चॅनल करणार आहेत. त्या माध्यमातून नुसत्या maharashtra त नाही, भारतात नाही, तर भारताबाहेरील जवळपास चाळीस देशामध्ये त्याचं प्रक्षेपण त्या ठिकाणी होणार आहे आणि या कबड्डीच्या सर्व मॅचेस लाईव्ह दाखवण्यात येणार आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.